नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय की 9 डिसेंबरला काय जी मीटिंग आहे त्यासाठी तुम्हा सर्वांनी यावं ही अपेक्षा आहे माझी. का तर मी पण येणार आहे आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता. आणि मीटिंगचा विषय पण तसा डेंजर आहे की जे कंपन्या आता जे आपले लूटमार करतायत त्याविषयी काहीतरी तोडगा निघण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण या आणि ज्या लोकांना नवीन गाडी घेऊ वाटती त्यांनी सुद्धा तिथं या, म्हणजे तुम्हाला मार्केटची कंडिशन काय आहे ती पण कळन. का विषय काय होतोय की मी 10-15 दिवस झालं नंबर दिला यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये, दोनच व्हिडिओमध्ये नंबर दिला, पण त्याच व्हिडिओवरूनच मला इतके फोन येतात भाड्यासाठी. 10 पैकी दोनच फोन येतात आणि 8 फोन मला हॅलो, हा मला गाडी घ्यायची आणि कसा आहे धंदा आणि हा आपली कष्ट करायची तयारी आहे ना, हा मी 14 तास काम करतो ना, हा म्हणजे 14 तास ती वाटतंय, पण जर तुम्हाला जर प्रत्यक्षात जाणून घ्यायचं असेल की बाबा 14 तास काम करून कसं काय होतं तर मीटिंगसाठी या, म्हणजे तुम्हाला फार अनुभवी अनुभवी ड्रायव्हर तिथं असते, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्यावरून लगेच कळन की बाबा 13-14 तास काम केल्यावर काय काय होतं. आता मी नवीनच आहे ह्या वर्ष ह्या क्षेत्रात, पण जर तुम्हाला मार्केटची कंडिशनच माहीत करून घ्यायची असेल तर 9 तारखेला कुठेतरी टिंबर मार्केट, मी तुम्हाला ते स्क्रीनशॉट पण टाकतो, आता माझ्या काही लक्षात नाही, पण टिंबर मार्केट कुठेतरी सावित्रीबाई फुले सभागृह असं काहीतरी आहे, त्या ठिकाणी या. मी स्क्रीनशॉट टाकेन, आता माझ्या काही लक्षात नाही, पण 9 तारखेला ती मीटिंग आहे. तर किती वाजता आहे आता एक मिनिट बघतो मी. हां, दुपारी 12 वाजता मीटिंग आहे. 12 वाजता तुम्ही या, शक्यतो लवकर 11ला तिथं येण्याचा प्रयत्न करा, का तर मी पण त्यांच्या मीटिंग फार वेळा जॉईन करण्याचा प्रयत्न केला, पण 12च्या नियोजनाने निघतो ना आपल्याला तिथं झाली 1 वाजती आणि ती मीटिंग होऊन गेलेली असते, त्याच्यामुळे 11चंच नियोजन ते धरा आणि त्यामुळे राईट 12 वाजता तिथे जाऊ आपण. आणि नक्की या, मी पण येणार आहे आणि बघू काय होतंय. शक्यतो बघू काय काय होतंय, म्हणजे शक्यतो तोडगा निघण्याची शक्यता आहे. का तर आता ह्या बारच्यानी लयच कंपन्यांनी पर रडायला जागा ठेवली नाही, त्याच्यामुळं म्हणजे 6 महिन्यापूर्वी विषय असा होता की बुवा कंपन्या 12 रुपयांनी रेट द्यायच्या आणि 12 रुपयांनी रेट देऊन पण टॅक्सीवाले म्हणायचे परवडत नाही परवडत नाही लयच. त्यावेळेस आम्हाला वाटायचं 17-18 रुपये रोज भेटन, त्यामुळे आम्ही परवडत नाही परवडत नाही. <laughs> त्यावेळेस 12 रुपये रेट भेटत होता 6 महिन्यापूर्वी, त्यावेळेस असे म्हणायचे. आता कंपनी रेट देती 7 रुपये 8 रुपये 9 रुपये, म्हणजे समाजसेवा केल्यासारखं थोडक्यात. त्याच्यामुळे आता जरा टॅक्सीवाल्यांचा हे काय झालं असन, स्वाभिमान जागा झाला असन. जर जागा झाला असेल तर तुम्ही नक्की या, मी पण येणार आहे, एवढंच सांगतो. मी काय कुठल्या संघटनेचा सभासद नाही किंवा काय कुठं काहीच नाही, पण मला केशव नाना क्षीरसागर सरांचं काम आवडतं. का तर पुण्यामध्ये सगळ्यात आधी रॅपिडो बाईक टॅक्सी त्यांच्यामुळेच बंद झाली हे मला कळालंय. म्हणजे अख्ख्या ऑल इंडियामध्ये रॅपिडो, ज्या लोकांना रॅपिडो बाईक टॅक्सी माहीत नाहीत त्यांना मी सांगतो की टॅक्सी रिक्षासारखी टू व्हीलरवरच बाईक टॅक्सी म्हणून एक, म्हणजे आपण कसं आता ओला उबेर चालवतो, गाडी चालवतो, तसं टू व्हीलरवरच ते चालू झालं. तर त्यांनी टॅक्सी आणि रिक्षाचा बिझनेस सगळा खाल्ला होता. तर ती सगळ्यात आधी पुण्यात केशव नाना क्षीरसागर सरांमुळेच झालं बंद. त्याच्यामुळं त्यांचं काम म्हणजे त्यांनी एक गोष्ट बंद करून दाखवली तर हे गोष्टीला पण कुठेतरी यश येऊ शकतं आणि त्यांना फक्त साथ आपल्या गरजेची आहे. त्याच्यामुळं एक टॅक्सीवाला किंवा एक दिवस सुट्टी मारली म्हणून असं गृहीत धरून तुम्ही या, असं मी तुम्हाला हे सांगतो. आता काय म्हणून बंद पडलं, तीनदा बंद पडत आहे. हां, हे आवाहन करतो, तुम्ही या नक्की. आणि म्हणजे बघू आता बऱ्याच चर्चा होतील. हा चेष्टेचा विषय नाही मित्रांनो, जर आपण संघटित झालो नाही, एकत्र झालो नाही तर एक दिवस आपल्याला भीक मागायची पाळी येईल. का तर 6 महिन्यापूर्वी 12 रुपये 13 रुपये किलोमीटर कंपनी देत होती आणि त्याच्याखाली म्हणजे आम्हाला त्यावेळेस वाटायचे की ह्याच्या खाली गाडी चालवूच शकत नाही कोण, का तर ह्या खाली परवडतच नाही आणि त्यावेळेस नव्हतं परवडत खरंच. आणि आत्ता जर 8 रुपये 9 रुपयाने जर आपण विचार केला तर आपल्याला काहीच शिल्लक राहत नाही. आपल्याला वाटतं आपल्याला गाडीला 4 रुपयेच खर्च आहे आणि मला 4 रुपये शिल्लक राहतात. पण जर तुम्ही मेंटेनन्स किंवा इन्शुरन्स टॅक्स सगळं काउंट केलं ना, रूम भाडं ते सगळं, तर काहीच शिल्लक राहत नाही. हे तुम्ही बारीक कॅल्क्युलेशन करा, असं एका दिवसाचं कॅल्क्युलेशन नका करू, महिन्याचं, 6 महिन्याचं किंवा वर्षाचं कॅल्क्युलेशन करून बघा. जर आपण 8 रुपये किलोमीटरनी गाडी चालवली तर आपल्याला मागे शिल्लक किती पैसे राहतात. आणि ह्याच्यावर जर तोडगा काढायचा असेल तर संघटित होणं हाच एक उपाय आहे की बाबा एकत्र झालो आपण, टॅक्सीवाला असला काय रिक्षावाला असला काय, आपला धंदा एकच आहे. काय तुम्ही फक्त आम्ही 4 चाकीत चालतो आणि तुम्ही 3 चाकात चालता, एवढाच फरक आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी एकत्र होण्याची गरज आहे आता. का तर एकत्र नाही झालो तर कंपनी आपल्याला लात मारून बाहेर काढणार आहेत, हे आता सांगायची गरज नाही. का तर आता रेट किलोमीटर इतके कमी केलेत त्यांनी, अजून बी कमी करण्याची शक्यता आहे. का तर मला तर 12 रुपये किलोमीटर देत होतं का तेव्हाच वाटायचं आहे आपण लयच कमी किमतीत चालवतो, ह्याच्यापेक्षा स्वस्त चालवू शकत नाही कोणी. पण आता जर 8 रुपयाने 9 रुपयाने सुद्धा रेट देऊन बी ड्रायव्हर लोक चालवितच असतील तर मला अजून सुद्धा कॉन्फिडन्स आहे की बुवा उद्या 6 रुपयाने दिलं तरी ड्रायव्हर लोक ट्रिपा घ्यायला बसलेत. त्याच्यामुळं एवढ्यावर तोडगा निघत असाल तर आपण मीटिंग जॉईन करायला काय अडचण आहे? असं तर नाही की बुवा मीटिंग जॉईन करून आपल्याला 100-100 रुपये असं म्हणणार आहेत की बुवा जमा करा तुम्ही मीटिंगला आलात म्हणून. आपल्याला नाही पटलं तर तिथून निघून जायचं. फक्त त्यांचं म्हणणं काय आहे किंवा आपलं म्हणणं सुद्धा तिथं मांडायला चान्स आहे की बुवा तुमचं म्हणणं काय, ते असं बोललं की तुमच्या सुद्धा अपेक्षा मांडा आणि त्यांचं सुद्धा म्हणजे ते काय निर्णय घेणार आहेत ते आपल्यावरच आहेत की आपण सांगा तेच निर्णय घेणार आहेत असं ते व्हिडिओमध्ये म्हटलेले आहेत.
त्याच्यामुळे मला वाटतंय की तिथं त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला तरी आपण गेलं पाहिजे आणि तिथं काय म्हणणं आहे ते आपलं म्हणणं बी त्यांच्यासमोर मांडलं पाहिजे. शेवटी एवढं सांगतो की तुम्ही या तिथं की बुवा संघटित होण्याचा हा मोठा म्हणजे चान्स आहे की बुवा <laughs> अजून वाट लागायची काय राहिली नाही, सगळी वाट लागली, जाळण दूर संगच निघतोय. <laughs> बोलता बोलता जर चुकून चुकीचा शब्द गेला असेल तर माफी मागतो, एवढं सांगतो. धन्यवाद.